मानसी पण काहीतरी करते. मानसी काय करतेस? अच्छा, साखर मोदक. बघूया मानसीला जमतात कसे ते बघूया.
नाही, माझी फर्स्ट
साखर. हा, फर्स्ट ट्राय ते आम्हाला नको सांगू, घेतलाच तुम्ही बघा करायला.
नाही, ती काय बोलली, मी एकटी साडी नेसायची नाही. ती काहीतरी बोलली.
मी बनवत होतो तेव्हा.
बोल बघा, आदित्य पण बनवणार होता.
बनवलं दोन.
तुम्ही बनवलं, दाखव तुझे बनवलं तर दाखव.
एक आहे दोन, हे दोन.
ही काय चव मोदकाला. तर नमस्कार मित्रांनो, मी Vishal Patil पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे सात सप्टेंबर, आज आहे गणेश चतुर्थी. तर मित्रांनो, याच दिवसाची आपण खूप वाट बघत असतो, म्हणजे वर्षभर या तारखेची वाट बघत असतो, कारण की आपले लाडके बाप्पा जेव्हा येतात त्यावेळेला पूर्ण घर भरभरून असतो. याच कारणामुळे तर आज पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे दाखवणार आहोत की पहिला दिवस आजचा, आणि कदाचित हा ब्लॉग छोटा पण होऊ शकतो आणि मोठा पण होऊ शकतो. आणि मित्रांनो, तुम्ही आवाजावरून समजू शकताच का आज थोडा आवाज माझा बसलेला आहे, म्हणजे घसा बसलेला आहे, कारण की रात्री जागरण पण भरपूर झाले दोन दिवस. कारण की एक दिवस आधी आपण शंतनूचा गणपती आणायला गेलो आणि काल आपला घरचा गणपती आणायला गेलो, तर दोन्ही दिवस आपल्याला रात्री भरपूर उशीर झाला. त्याच कारणामुळे आपला जरा आवाज आज बसलेला आहे. चला मग आता सर्वात आधी आपण घरी जायचं आहे, उशीर झाला आपल्याला भरपूर, कारण की भटजी पण आले असतील, भटजीचं पूजन व्हायचं आहे. त्याच्यानंतर घरची जी काही तयारी असेल, मोदक बनवायचं आहे, नैवेद्य बनवायचं आहे, ते तुम्हाला सर्व दाखवायचं आहे. तर चला सर्वात आधी आपण जाऊया घरीच. आणि तर चला मित्रांनो, आपण घरी आलो आणि बघा बाहेर बसलेत आपली मंडळी सगळी, भटजीची वाट बघतात सगळे अजून, कारण की भटजी नाही आले. आणि आपण जाऊया पहिले घरात. मित्रांनो, आपला गणपती अजून पूजन नाही झालाय, कारण की भटजी अजून आलेत नाही. तर चला खाली आपले फॅमिली असणार आहे.
वरती जा, माझ्यावरती पत्रवल्या काढल्या सर, हा स्ट्रीट वरती जा, या साईडला पत्रवल्या.
तू खुशीला काम सांगतस? खुशीला
चला मोदक करायला चला.
नाही, पहिला ताई. ताई काय करते?
मी बनवत
ह्यो कुठला हार आहे का ताई?
तोरण.
मी बनवत होतो तेव्हा.
बोल बघा, आदित्य पण बनवणार होता.
बनवलं दोन.
तुम्ही बनवलं, दाखव तुझे बनवलं तर दाखव.
एक आहे दोन, हे दोन, बाकीचे तीन आता मी बनवलं.
हो काय, म्हणजे आदित्य हुशार आहे.
हा
यातले तीन आदित्यने केलेत, बाकी सगळे ताईने केलेत.
तुला घेऊ नको त्याला. ही बघ.
ही काय चव मोदकाला.
चव हा.
इथं आपली फॅमिली सगळी मोदक करायला सुरुवात केलेली आहे. तर सर्वात आधी आपली मानसी पण काहीतरी करते. मानसी काय करतेस?
साखरेचे मोदक.
अच्छा, साखर मोदक. बघूया मानसीला जमतात कसे ते बघूया. हे बघा साखर.
नाही, माझी फर्स्ट ट्राय आहे.
हा, फर्स्ट ट्राय ते आम्हाला नको सांगू, घेतलाच तुम्ही बघा करायला, आम्ही बघणार आहोत. साखर चे मोदक, साखर मोदक कसे बनवते. आणि ही आमची क्रिशा, म्हणजे आज होतील ना.
हो. हा, मला येत नाही, मी फर्स्ट टाइम ट्राय करते. झाला, डन. पहिला मोदक खायचा का तुला?
झाला साखर मोदक केलेला आहे.
ते ते आहे.
ओके, तर बघू शकताय, डन.
Done, first modak done.
साखर साखर मोदक किती करायचे? पाच.
अकरा अकरा
अच्छा, अकरा मोदक करायचे.
अकरा.
एकवीस नाही.
आणि ही ना जरा म्हणजे अशी नरम आहे थोडी ना, तर बरं वाटतं.
तिकडं साखर मोदक, इकडं चवीचे मोदक. रोहिणी उलट्या दिल्या.
म्हणजे ह्यो व्हिडिओ काढतोय. मोदक भारी आहे.
ही आमची मोठी ताई.
आया. हाय कर ताई, हाय कर. आवाज बदलला. हाय करत का तो काढतो.
मम्मी
हात चांगला तर द्या.
तेल द्या ना, तेल. तेल, हा, तेल घे, तेल घे. पण मी बनवले.
टीचर मॅडम आहेत त्या. मला म्हणते सांगितलंय स्लीवलेस घालायचं.
त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि। सर्वं जगदिदं त्वत्तो जायते, सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति। त्वं भूमिरापो नलो नीलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं। त्वं ब्रह्मा, त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वमग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चंद्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवस्वरं गणादिं पूर्वमुच्चार्य वर्णादिं तदनन्तरमनुस्वार परतरः अर्धेन्दुलसितं तारेण रुद्रमेतत्तव विश्वरूपं गकारो पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वार शान्तिरूपं बिन्दुरुत्तररूपं नादसन्धानं सविता सन्धिः सैषा गणेशविद्या गणकऋषिः त्रिशिरुद्गायत्री छन्दः गणपतिर्देवता ॐ गं गणपतये नमः।
ये ये
एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्।
वंदना ताई, गुलाब पाणी नव्हता दिला.
एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रदं च वरदमस्ते बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृतेः पुरुषात् परमेवं ध्यायति नित्यं स योगी योगिनां वरः।
काय यो काय उडवते?
नमो रातपते नमो गणपते नमः प्रमथपते नमस्ते लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्री वरदमूर्तये नमो नमः।
किरण झाला मला काठीने काय उडवते, भीती वाटते. इकडे या साईडला ये निघाल.
प्रार्थना विषय जर जय देव जय देव रत्नाकर कुमारा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे खचित मुकुट शोभा चौफरा रुणझुणू नूपुरे पायी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती जय देव जय देव लंबोदर पीतांबर वंदना सरसोंड वक्रतुंड.
काकू, तुम्ही व्हिडिओ मध्ये येत आहो. मग घेते ती काकू मानसीशी बोलते. ही मध्येच आली मानसी, हिला काय बाजूला. काका, मी मस्त काढले, तुम्हाला thank you बोलशील.
अगजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। एकदन्तम् उपास्महे। एकदन्तम् उपास्महे। अगजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् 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 एकदन्तम् उपास्महे। एकदन्तम् उपास्महे। एकदन्तम् उपास्महे। अगजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। अगजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे। अगजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे।